मुंबई गोवा महामार्ग सहासष्ट वरील माणगाव येथील पूल धोकादायक वाहतूक कोलाड येथील भिरा फाट्यावरून वळविण्यात आले आहे. गेले तीन दिवस रायगडला पावसाने झोडपले, तसेच हवामान खात्याकडून रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट दर्शविण्यात आले आहे. त्यानुसार पावसाचा जोर कायम आहे. त्यामुळे माणगाव येथील कलमजे येथील पुलावरून पाणी जात आहे आणि पुलाला काही थोडेसे तडे गेल्यामुळे वाहतूक कोलाड येथील भिरा फाट्यावरून वळविण्यात आली आहे. सुतारवाडी जावठा मार्गे निजामपूर मार्गे माणगाव अशा मार्गाने वाहतूक वळविण्यात आली आहे.
हवामान खात्याकडनं रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यामुळे कुंडलिका नदी व कलमजे नदी ही दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे कलम माणगाव येथील कलमजे नदीवरील जो ब्रिज आहे तो पूर्णतः त्याच्यावरून पाणी वाहत आहे. त्यामुळे मुंबई बाजूकडून गोवा बाजूकडे जाणारी जी वाहतूक आहे ती कोलाडच्या पुढे भिरा फाट्यावरून निजामपूर मार्गे माणगाव आणि गोवा बाजूकडून मुंबई बाजूकडे येणारी जी वाहतूक आहे ती माणगाव, निजामपूर, रुळे, कोलाड अशी वळवण्यात आली आहे. तुम्ही पाहू शकता, दृश्य पाहू शकता, तिथे डायव्हर्जन केले आहे आणि वाहतूक कोंडी सुद्धा झालेली आहे. त्यामुळे जी वाहतूक आहे ती जो दोन तास लागत आहे त्या वाहनांना आता चार ते पाच तास लागण्याची शक्यता आहे. धन्यवाद.
जय शिवराय, जय शंभूराजे. कोकणामध्ये आणि सर्वत्र पडणाऱ्या या पावसामुळे आज या ठिकाणी कोलाड भिरापाटा या ठिकाणपासून ट्रॉफिक भिरामार्गे माणगाव अशी वळवण्यात आले, कारण माणगाव येथील कळमजेचा ब्रिज जो आहे तो अत्यंत कमकुवत झालेला आहे आणि त्यावरून पाणीसुद्धा जात आहे, जीविताला धोकाही निर्माण होत आहे. तसं शासनाने या राष्ट्रीय महामार्गाचा विचार चांगल्यात चांगल्या लवकर प्रमाणे करावा, जेणेकरून आज जर कोलाडची परिस्थिती बघितली, जवळजवळ खांबपासून रस्त्यावरती चार फूट पाणी आला होता आणि हा पाणी जर सारखा सारखा येत बसला तर तरुण माणसाच्याही जीविताला धोका आहे. आणि अशा प्रकारच्या धोक्यापासून सावध राहण्यासाठी शासनाने लवकरात लवकर विचार करून या रोडचं काम पूर्ण करण्याचं काम करावं अशी मी शासनाला विनंती करतोय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
कळमजे पूल जो आहे त्या कळमजे पुलावरील मुसळधार पावसामुळे धोक्याची पातळी ओलांडलेली असल्यामुळे माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी दिनांक अठरा व एकोणीस या दरम्यान त्या पुलावरून अवजड वाहतूक पूर्णपणे बंद केलेली आहे. त्या आदेशाचे पालन करण्याकरता आम्ही या ठिकाणी भिरा फाटा या ठिकाणी उपस्थित आहोत. आमचा संपूर्ण रायगड पोलीस दलातील रोहा डिव्हिजन आणि माणगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. कळमजे पुलाच्या अलीकडं या ठिकाणी येणारी जी अवजड वाहतूक आहे ही आम्ही भिरा फाट्यावरून डायव्हर्ट करून ती जामगाव व निजामपुरा मार्गे इंदापूर माणगाव या ठिकाणी पाठवलेली आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत आहे. थोड्या वेळापूर्वीच आम्हाला या ठिकाणाहून लाईट व्हॅन जी आहे, लाईट वाह वाहतूक जी आहे, गाड्या या जाण्यासाठी आम्हाला सांगितलेल्या आहे. आम्ही त्या पद्धतीने पुढील व्यवस्था करीत आहोत. सध्या परिस्थिती शांत आहे, पाऊस थोडा थांबलेला आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.